Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे_फाटा ते रायगाव रस्त्यावर नुसता चिखलच, चालकांची कसरत, ठेकेदारांचं दुर्लक्ष, काँक्रिटीकरणाचं काम अत्यंत संथ गतीनं. खटाव तालुक्यातून जात असलेल्या मल्हारपेठ पंढरपूर राज्यमार्गावरील मल्हारपेठ ते मायणी या 60 किलोमीटर रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. चोराडे_फाटा ते रायगाव रस्त्यावर वाहन चालक व स्थानिक नागरिकांना या रस्त्यावरून चिखलातूनच मार्ग काढून प्रवास करताना कसरत करावी लागते. शामगाव घाट ते मायणी या कामासाठी खोदकाम रस्त्याच्या करण्यात येत असल्याने रस्त्याच्या कामात वापरण्यात येणाऱ्या मोठ्या प्रमाणावर माती मिश्रित मुरुम टाकून रस्त्याची लेवल करण्याच्या ठेकेदारांच्या आडमुठ्या धोरणामुळे रस्त्यावर चिखलच चिखल झाल्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. ठेकेदारानं पर्यायी रस्ता करण्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना आणि प्रवाशांना चिखलातून मार्ग काढत प्रवास करावा लागतोय. प्रशासनानं त्वरित लक्ष घालून निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ व प्रवासी वर्गाकडून होत आहे. तसेच वाहनं चालवताना वाहनं घसरत आहेत. संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यास स्थानिक ग्रामस्थांनी वारंवार सूचना करून रस्त्यावर ताबडतोब मुरूम टाकून रस्ता व्यवस्थित करून द्यावा. रस्त्यावरील चिखलामुळे प्रवास करताना जीव मुठीत धरून गाडी चालवावी लागते. तरी ग्रामस्थांच्या या मागणीकडे संबंधितांकडून गांभीर्यानं लक्ष दिलं जात नाही.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.